सो गाईज, पोहे बनवले आहेत मी.
मी नाही बनवलेले, त्याने एकट्यानेच बनवले.
नाही, मी बनवले, मी बनवले, मी वैभव देशमुख, वैभव देशमुखने बनवले, वैभव देशमुखनं.
तुम्ही बघू शकता आधी कुणी बनवले. त्याने फक्त पोहे पोहे भिजवलेत आणि टाकलेत.
फक्त ही चपात्या बनवते, ठीक आहे, तुम्ही बघू शकता. वैभव देशमुखने बनवले, ठीक आहे. नमस्कार, मी वैभव देशमुख.
आणि मी वैष्णवी देशमुख.
सो मंडळी, आज हा आमचा पहिला ब्लॉग आहे. सो काही चुकलं तर माफ करा आणि समजून घ्या आणि सपोर्ट करा, ठीक आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला ब्लॉग. सो खूप दिवसांपासून आम्ही शॉर्ट्स अपलोड करत आहोत आणि एक शॉर्टमध्ये आम्ही विचारलं होतं तुम्हाला की उद्या आम्ही नाश्त्यामध्ये काय बनवूयात. रोज चपाती वगैरे वगैरे बनवतो आम्ही आणि खूप जणांच्या कमेंट येत होते की तुम्ही रोज चपाती आणि भाकरीच का बनवतायत. सो एक जणांची कमेंट आली की आज तुम्ही पोहे बनवा, म्हणजे उद्या तुम्ही पोहे बनवा. बट काल गुरुवार होता, सो त्याच्यामुळे आम्ही पोहे नाही बनवलं, कारण हिला उपवास असतो, ही गुरुवार धरते आणि हिला पोहे खूप आवडतात, मला जास्त आवडत नाही. सो आज आम्ही पोहे बनवत आहोत. सो आणि तुमच्यासोबत पण आम्ही बोलणार आहोत. खूप जणांचे कमेंट्स येतात, कोणाला मिसअंडरस्टँडिंग पण होते, सो त्यांचे पण आम्ही आज इथे उत्तर देणार आहोत. सो मी पोहे घेतले आहे, मी पोह्यामध्ये पाणी टाकत आहे, तोपर्यंत तुम्ही वैष्णवीशी बोला, ठीक आहे.
ठीक आहे गाईस, तर आज मी तुम्हाला बोलणार आहे. हा आमचा फर्स्ट ब्लॉग आहे आणि प्लीज सपोर्ट करा. तर तुम्ही दररोज बोलता की तुम्ही दररोज चपात्या, भाकरी, भाजी का बनवताय? तर ॲक्च्युली विषय असा आहे की आमच्यापाशी सकाळी टाइम नसतो आणि टाइम मॅनेजमेंट करण्यासाठी आम्ही सकाळी नाश्त्याला पोहे वगैरे काही खात नाही, उपमा वगैरे काही खात नाही. तर नाश्त्याला आम्ही बिस्किट खातात किंवा मग जेवण करतात डायरेक्ट.
सो गाईज, आम्हाला ऑफिसला पण जायचं असतं आणि ऑफिस टाइम आमचा अर्ली मॉर्निंगचा आहे. सो त्याच्यामुळे आम्ही डायरेक्टली लंच बनवतो, ठीक आहे. बेसिकली आम्ही नाश्ता बनवत नाही. सो आज तुमच्यासाठी नाश्ता बनवतो. एक जणांनी आणखी कमेंट केली उपमा बनवा, आम्ही उद्या उपमा बनवूया, ठीक आहे. सो आम्ही इकडं जेवढे व्हेजिटेबल होते आमच्या घरामध्ये ते सगळे व्हेजिटेबल घेतले आहे. कढीपत्ता घेतला आहे, मिरची घेतली, कांदा घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली. सो सो तेल आणि उडी मारलेली आहे कढईमध्ये. याच्यामध्ये मी कांदा काय टाकलं आणखी याच्यामध्ये, जिरी, मोहरी आणि कढीपत्ता, कोथिंबीर एवढं टाकले.
जिरी, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर,
कॅमेरा बंद झाला, मी याच्यामध्ये दाखवलं नाहीये. याच्यामध्ये काय टाकायचं
पोहे टाक.
मला येत नाही, लिटरली खरंच मला येत नाही बनवता.
येत नाही, येत येते.
ॲक्च्युली टाईम नसतो काही आमच्याकडे. आम्ही जॉब करतोय, सो ऑफिस टाईम आमचा खूप वेगळा आहे आणि सकाळी लवकर उठून थोडंसं आम्ही एक्सरसाइज, मेडिटेशन पण करतो, त्याच्यामध्ये पण वेळ जातो. सो त्याच्यामुळे आम्हाला टाईम नाही मिळत आहे जास्त.
आणि आज आमचा फर्स्ट ब्लॉग आहे. प्लीज प्लीज सपोर्ट करा आणि आम्हाला सांगा आम्ही असे ब्लॉग बनवूयात का, तुम्हाला आवडेल का आम्हाला दोघाला सोबत असे बघायला?
खूप जणांची कमेंट पण येत होते की तुमचे व्हिडिओ किचनमध्येच का येत आहेत, कारण जास्त वेळ नाही आमच्याकडे. सो आम्ही जेव्हा जेवण बनवत असतो तेव्हा आम्ही व्हिडिओ बनवतो. सो मी मी पोहे बनवले, त्याच्यामुळे मी पहिला दीदीला टेस्ट करायला जातो, ठीक आहे. हाय, गरम आहे, कसं आहे?
<laughs> छान आहे गाईज, मुद्दामून ती घाण बोलते. मी मी टेस्ट करतो, ठीक आहे.
Good but not much.
मस्त आहे, मस्त आहे.
No.
So guys, पोहे बनवले आहेत मी, हे बघू शकता, मस्तपैकी दिसत आहे तुम्हाला कसं. सो गाईज, आजचा ब्लॉग आपण इथेच खतम करत. आम्ही जेवण करतोय आणि तुम्ही पण जेवण करा, काळजी घ्या. आणि आजचा हा आमचा ब्लॉग पहिला ब्लॉग होता, सो खूप सपोर्ट करा. I know तुम्ही सपोर्ट करतायत, खूप जण कमेंट्स करतात, खूप जण चांगले चांगले कमेंट्स करतात, खूप काही विचारतात आणि मी तुम्हाला रिप्लाय पण करतोय.
एक मिनिट,
मी सगळ्यांना रिप्लाय देणार आहे. आणि अं, पहिला ब्लॉग होता, so thank you so much for watching and keep supporting guys. कसा वाटला ब्लॉग?
एक गोष्ट बोलायची राहिली आहे तुमच्याशी की तुम्ही बोललाय तुम्हाला आई नाहीये का, तर आमची आई आहे ऍक्च्युली आणि खूप छान आहे माझी आई.
गावी असते आई, पप्पा पण गावी असतात. आम्ही दोघं इकडे मुंबईमध्ये राहतो, जॉब वगैरे करतो आणि ब्लॉगिंग वगैरे चालू केलं, तुम्हाला तर माहिती आहे. सो सपोर्ट करा आणि खूप कमेंट्स करा, मी सगळ्यांना रिप्लाय देणार आहे. आणि thank you so much guys.
Thank.